अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा पहिला दिवस आणि रोहित पवार पोडियमवर बोलत होते. बऱ्याच मुद्द्यांना त्यांनी थेट हात घातला आणि सरकारवर टीका सुद्धा केली आहे. याकडे असंच लक्ष असेल तोपर्यंत पुढच्या बातमीकडे वळतोय. मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासंदर्भात दोन दिवसांमध्ये अंतिम निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाते. सरकारची बदनामी लक्षात घेता दोन दिवसांमध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे आणि याच निर्णयाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भूमिकेकडे सुद्धा लक्ष असेल. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये वाल्मिकचा समावेश आणि चार्जशीटमध्ये करण्यात आलेल्या उल्लेखामुळे धनंजय मुंडेंच्या अडचणीमध्ये बरीच वाढ झाली आहे. अधिकची माहितीवर आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत आहेत. सुशांत, आपण पाहिलं कालच करुणा मुंडे यांनी फेसबुक पोस्टद्वारे केलेला मोठा दावा आणि त्यानंतर आता दोन दिवसांमध्ये राजीनामा घेतला जाईल, बराच हालचालींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय.
यांनी खरं तर काल एक फेसबुक पोस्ट आणि एक्स पोस्ट केली होती, त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की धनंजय मुंडे यांचा राजीनामा होईल. अर्थात आपण जर बघितलं असेल तर मागील दोन सव्वा दोन महिन्यापासून हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते गाजत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात खऱ्या अर्थानं आता मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड असल्याचं सिद्ध झालंय. दोषारोप देखील तसेच करण्यात आले आणि त्यामध्ये काही महत्त्वाचे गंभीर आरोप देखील करण्यात आले. त्यानंतर आता अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान धनंजय मुंडे यांचा राजीनामा होईल का असा संतप्त सवाल जो आहे तो विरोधकांकडून केला जातोय, त्याचसोबत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्याकडून देखील केला जातोय. जी आपल्याला वरिष्ठ सूत्रांनी जी माहिती दिली त्यानुसार धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत येत्या दोन दिवसात निर्णय होईल आणि सरकारची ज्या पद्धतीने बदनामी होते, दोन अडीच महिन्यापासून ज्या पद्धतीने धनंजय मुंडे यांच्यावरून सरकारची बदनामी होते, एक असंच प्रकरण नाही की दुसरं देखील प्रकरण अंजली दमानिया यांनी काढलं होतं, ते म्हणजे धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना त्यांच्या कार्यकाळात झालेला गैरव्यवहार देखील त्यांनी बाहेर काढला होता आणि त्यानंतरच खऱ्या अर्थानं सरकार धनंजय मुंडेंना का पाठीशी घालतंय असा सवाल उपस्थित होता. मात्र जी आता आपल्याला वरिष्ठ नेत्याकडून जी माहिती मिळते त्यानुसार धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत काहीतरी निर्णय होईल, हा निर्णय येत्या दोन दिवसात होऊ शकतो असं आपल्याला समजतंय. श्रद्धा.
निश्चित नाही, बरोबर आहे, बरेच मुद्दे आहेत आणि दुसरीकडे अंजली दमानिया सुद्धा त्यावर आज भूमिका स्पष्ट करणार आहे, त्याकडे सुद्धा लक्ष असेल. सुशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि मंत्री धनंजय मुंडेंचा आज राजीनामा घेतला जाईल असा दावा काल त्यांच्या पहिल्या पत्नी करुणा शर्मा यांनी केला. मात्र यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्र्यांनी पहिल्यांदाच एकत्रित आपली भूमिका स्पष्ट केली आहे. नैतिकतेचं अधःपतन झाल्यावर राजीनामा घेऊ असं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. तर आरोपांमध्ये तथ्य असेल तर दखल घेऊ असं सुद्धा अजित पवार यांनी म्हटलंय आणि त्यामुळे मंत्री धनंजय मुंडेंना राजीनामा घेतला जाणार नाही असं यामधून अधोरेखित होतंय.
दरम्यान मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काय म्हटलंय ते सुद्धा पाहूयात.
राजीनामा द्यावा की नाही द्यावा असे अनेक मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित होतात. त्या संदर्भात भरपूर चर्चा आमच्याकडे झालेली आहे आणि त्या चर्चेअंतीच आता जे काही मी आपल्यासमोर वस्तुस्थिती मांडली ती वस्तुस्थिती मांडली आहे. कुठेही नैतिकतेचं अधःपतन झालेलं आहे असं जर लक्षात आलं तर मात्र आम्ही कोणालाही वाचवणार नाही, आम्ही थेट त्यांचे राजीनामे मागू.
महायुतीचं सरकार, राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांची सगळी टीम हे प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याच्या तयारीमध्ये आहे. आता आरोप प्रत्यारोप होत असतात, आरोपात तथ्य असेल तर जरूर त्याची दखल घेतली जाईल, परंतु कारण नसताना विरोधाला विरोध करायचा म्हणून जर आरोप केले गेलेले असले तरी त्याला किती महत्त्व द्यायचं हे पण तशा पद्धतीनं ठरवलं जाईल. असं साधारण हे अधिवेशन चालवण्याचा मुख्यमंत्र्यांचा आमचा सगळ्यांचा विचार आहे.